शोधणारा हनुमान आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. प्रेम करती सारी त्या दृष्ट वासनेसी, सात्विकी राधिकीचा घनश्याम आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. विषयांध पापिंध आहेत धीर कोटी, वहिनीस पूजणारा लक्ष्मण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. दुनियात राहणारे आहेत बहुत गावे, आदर्श तरी अयोध्या देशात आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. नेली दशाननाने पडोनी ही भगिनी, झुंजार तो जटायू नरवीर आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. पित्यास मारणारे ते कंस पाहिले मी, वडिलास मारणारे ते कंस पाहिले मी, काशीस तो नेणारा श्रावण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. घडिता रोज युद्धे पण श्री कृष्ण आज नाही. पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, छत्रपती.